मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा. विष्णूशी भजला शिव दुरावला, विष्णूशी भजला शिव दुरावला, अधपत झाला तया नरा, अधपत झाला तया नरा, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी. तयाची या घरी यमनादे, तयाची या घरी यमनादे, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी. विष्णू कथा ऐके शिवाशी जो निंदी, विष्णू कथा ऐके शिवाशी जो निंदी, तयाशी गोविंदी ठाव नाही, तयाशी गोविंदी ठाव नाही. शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी. नामा मने असती शिव विष्णू एक, नामा मने असती शिव विष्णू एक, वेदाचा विवेक आत्मा राम, वेदाचा विवेक आत्मा राम, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी. तयाची या घरी यमनादे, तयाची या घरी यमनादे, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी, शिवपूजा करी विष्णूशी अवेरी.